नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. शारदीय नवरात्रीमध्ये महादुर्गेची पूजा केली जाते. नवरात्राचे हे 9 दिवस अत्यंत शक्तिशाली मानले जातात. या काळात जर एखाद्या व्यक्तीने माँ दुर्गेच्या नावाने व्रत केले तर त्याच्यावर माँ दुर्गेची कृपा सतत राहते. यावर्षी शारदीय नवरात्राचा उत्सव 22 सप्टेंबर सोमवारपासून सुरू होईल. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होते. नवरात्राचा हा उत्सव संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 9 दिवस माता दुर्गा आणि तिच्या 9 स्वरूपाची पूजा केली जाते. मान्यता आहे की या काळात जर भक्तीने, खऱ्या श्रद्धेने उपवास केला आणि आईच्या भक्तीत तल्लीन होऊन साधना केली तर देवी माता नक्की प्रसन्न होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा आईची कृपा होते तेव्हा जीवनात अनेक असे शुभ संकेत दिसू लागतात, ज्यावरून माणूस समजू शकतो की आता त्याच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. चला तर जाणून घेऊया नवरात्रात देवी माता प्रसन्न झाल्यावर कोणकोणते संकेत मिळतात. त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. पहिला संकेत, नवरात्रामध्ये जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मा दुर्गा, सिंह, त्रिशूल, कमळ किंवा शंख यांसारखी चिन्हे दिसली तर देवी मा त्या व्यक्तीवर प्रसन्न असल्याचे लक्षण मानले जाते. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की माता आपल्या भक्तांना स्वप्नांच्या माध्यमातूनही संदेश देत असते. याचा अर्थ असा की देवी आपल्या भक्तांवर प्रसन्न आहे. अशा स्वप्नानंतर हळूहळू आयुष्यात सकारात्मक बदल दिसू लागतात. अडचणी दूर होऊ लागतात, मनोबल वाढते. अशा संकेताचा अर्थ भक्ताला देवीचे आशीर्वाद मिळत आहेत असा होतो. दुसरा संकेत, नवरात्रात पूजापाठ करताना अचानक कुठून तरी शंखाचा आवाज ऐकू आला तर तो आईच्या कृपेचा संकेत मानला जातो. शंखध्वनीला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा पसरवणारा घटक मानले जाते. असे झाल्याने त्या व्यक्तीच्या घरी धनसमृद्धीचे मार्गही खुलतात. तसेच शास्त्रानुसार शंखाचा आवाज ऐकल्याने लक्ष्मी प्रसन्नता मिळते आणि घरात धनधान्य व समृद्धी वाढते. तिसरा संकेत, दिव्याच्या वातीवर फूल तयार होणे. कधीकधी नवरात्रात दिवा लावल्यावर त्याच्या वातीवरती जळताना फुलासारखा आकार दिसतो. शास्त्रामध्ये हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की माँ दुर्गेच्या कृपेने घरात सुखसमृद्धी येणार आहे. हा प्रकार लक्ष्मी मातेच्या कृपेचे प्रतीक मानला जातो आणि त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होऊ लागतात. चौथा संकेत, घराचे वातावरण सकारात्मक होणे. नवरात्राच्या दिवसात जर कुटुंबातील वाद-विवाद व तणाव संपून घरात अचानक शांतता निर्माण होते. घरात सकारात्मकता निर्माण होऊ लागते, तर हेही देवी मातेच्या प्रसन्नतेचे चिन्ह मानले जाते. ज्या ठिकाणी मा दुर्गा वास करते, तिथे आपोआप प्रेम व शांती नांदते. पाचवा संकेत, घुबड दिसणे. घुबड हे लक्ष्मी मातेचे वाहन मानले जाते. नवरात्राच्या दिवसात जर अचानक घुबड दिसले, तर हेही अत्यंत शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ घरात धन आणि वैभवाची कमतरता राहणार नाही आणि लक्ष्मी मातेची कृपा आशीर्वाद सतत राहील. सहावा संकेत, घटामधील ज्वारे हिरवेगार होणे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेसह सुखसमृद्धीचे ज्वारे पेरले जातात. अशी मान्यता आहे की जर हे ज्वारे दाट, उंच आणि हिरवेगार झाले, तर आईची कृपा मिळाल्याचा मोठा संकेत असतो. याचा अर्थ पुढील काळात कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि घरपरिवारात सुखशांती वाढेल.